नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे बोलतोय. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते भारतीय जनता पक्षाचे एकेकाळचे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे आणि त्यांचे दोन चिरंजीव तसेच त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी, कार्यकर्ते या सर्वांनी भारतीय जनता पक्षात पुन्हा एकदा प्रवेश केलेला आहे. आणि ह्या त्यांच्या प्रवेशामुळं भारतीय जनता पक्षामध्ये निदान सांगली जिल्ह्यात तरी एक नवीन राजकीय समीकरण निर्माण होत आहे, याबद्दल मी आज बोलणार आहे. अण्णासाहेब डांगे हे अत्यंत शिस्तबद्ध कार्यकर्ते म्हणून प्रसिद्ध आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तालमीमध्ये तयार झालेले ते कार्यकर्ते आहेत. जनसंघामध्ये सुद्धा तावून सुलाखून त्यांनी काम बाहेर पडलेले ते कार्यकर्ते आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा पदाधिकारी म्हणून, आमदार म्हणून, विरोधी पक्षनेते म्हणून आणि मंत्री म्हणून त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. अत्यंत परखड असे वक्ते म्हणून ते प्रसिद्ध आहेत. अमोघ वक्ते आहेत. त्यांच्या खास ग्रामीण ढंगातल्या शैलीतली भाषणं ही खरोखरच ऐकण्यासारखी असतात. त्यासाठी हजारोंचा जमाव ज लोक जमतात आणि त्यांच्या सभा अतिशय गाजतात. आता ह्यापुढं ते किती सभांमधनं भाषणं करतील बरे माहीत नाही, परंतु एक काळ त्यांच्या सभांमुळं गाजलेला होता. सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे अण्णासाहेब डांगे हे पक्षामध्ये काम करत असताना त्यांची पक्षावरती पूर्णपणे पकड होती आणि एकमुखी नेतृत्व पक्षाचं म्हणून त्यांची ओळख होती. सांगली जिल्ह्यामध्ये आता ते परतल्यामुळं राज्यात काय परिणाम होतील तो भाग वेगळा, परंतु निदान सांगली जिल्ह्यात तरी भारतीय जनता पक्षाला एकमुखी नेतृत्व मिळेल असं वाटतंय. अण्णासाहेब डांगे बऱ्याच वर्षानं भारतीय जनता पक्षात आल्यामुळं ते लगेच रुळतील का, काय होईल का, अशी एक शंका व्यक्त होतीये. परंतु त्यांना भारतीय जनता पक्ष नवीन नाही आणि भारतीय जनता पक्षातल्या अगदीच जे नवीन आहेत त्यांना ते जर वगळले तर बाकी सगळ्यांना अण्णासाहेब डांगे यांची चांगली ओळख आहे. त्यांचे चिरंजीव चिमणभाऊ डांगे यांची ओळख आहे. त्यांचे चिरंजीव विश्वास डांगे यांची सुद्धा सगळ्यांना चांगली ओळख आहे, चांगली माहिती आहे. त्यामुळे अण्णासाहेब डांगे हे भारतीय जनता पक्षाला काही नवीन नाही. काल मुंबईमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण तसंच पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या उपस्थितीत अण्णासाहेबांचा प रितसर पक्षप्रवेश झाला. त्यावेळेला जर आपण सगळी जुनी मंडळी जी आहे भारतीय जनता पक्षामधली की ज्यांनी भारतीय जनता पक्ष वाढवायकरता अण्णासाहेबांच्या बरोबर काम केले, काही अण्णासाहेबांच्या पेक्षा बरीच तरुण आहेत ती, परंतु अण्णासाहेबांच्या बरोबर त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष राजाराम गरुड दिसत होते, पक्षाचे राज्य सरचिटणीस मकरंद भाऊ देशपांडे होते, त्याचबरोबर पक्षाच्या जिल्हा राज्य उपाध्यक्षा आणि अनेक वर्ष पक्षाचं काम केलेल्या सौभाग्यवती नीता केळकर ह्या सुद्धा उपस्थित होत्या असं दिसलं. याशिवाय अनेक जुने कार्यकर्ते त्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि त्या सर्वांच्या चेहऱ्यावर एक अण्णासाहेबांच्या पुनरागमनामुळं समाधान आहे असं आपल्याला दिसत होतं. अण्णासाहेबांनी त्यांचा जो परखड स्वभाव आहे, स्पष्ट वक्तेपणा आहे, हे कालच्या कार्यक्रमात सुद्धा दाखवून दिलं. आणि त्यांनी आपण पक्ष का सोडला ह्याची कारणं जेव्हा स्पष्ट केली तेव्हा थोडंसं मुख्यमंत्र्यांना सुद्धा नंतर सावरून घ्यावं लागलं. परंतु अण्णासाहेबांना त्यांनी अशी विनंती केली की आम्ही तुम्हाला सांभाळणं नाही तर तुम्ही आम्हाला पक्षामध्ये सांभाळून घ्या असं अण्णासाहेबांनी त्यांनी सांगितलं. जिथं आवश्यक आहे तिथं आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करा आणि पूर्णपणे त्यांना आम्ही तुम्हाला पक्षामध्ये पूर्णपणे काम करायची चांगली सगळी सगळ्याच तुमच्या तुम्हाला आणि तुमच्याबरोबरच्या कार्यकर्त्यांना संधी देऊ असंही मुख्यमंत्र्यांनी अगदी निसंदिग्धपणे सांगितलं. त्यावेळेला चिमणभाऊ डांगे यांनी अण्णासाहेबांच्या वतीनं एक निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलं. आपल्याला माहीत आहे की इस्लामपूर या शहराचं ईश्वरपूर हे नामकरण करावं अशी मागणी विधानसभेत सुद्धा झालेली होती आणि तसा शासनानं निर्णयही जाहीर केला होता. अर्थात त्याच्यावर अजून शिक्कामोर्तब व्हायचंय, परंतु त्यानंतर उरण इस्लामपूर असं त्याचं नामांतर करावं अशी मागणी पुढं आली आणि त्या मागणीचं निवेदन चिमणभाऊ डांगे यांनी अण्णासाहेबांच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना दिलं आणि असा निर्णय घ्या, उरण इस्लामपूर असा नामांतर करा अशी मागणी केली. यावरून अण्णासाहेबांचा जो मूळचा हिंदुत्ववादी कार्यकर्त्याचा बाणा आहे हा पुन्हा एकदा त्यातनं स्पष्ट झाला. अण्णासाहेब हे नेहमी त्यांच्या गावाचा उल्लेख पूर्वी सुद्धा करताना ईश्वरपूर असाच करायचे, त्यामुळं त्यांना ईश्वरपूर किंवा उरण ईश्वरपूर हे काही शब्द नवीन नाही आहेत अण्णासाहेबांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या जवळच्या लोकांना. तर असे हे अण्णासाहेब आता पक्षामध्ये पुन्हा आलेले आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे आज सांगली जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर चार आमदार आहेत भारतीय जनता पक्षाचे. यापूर्वी सुद्धा चौदा एकोणीसच्या किंवा चौदा सालच्या निवडणुकीत सुद्धा भारतीय जनता पक्षाचे चार आमदार निवडून आले ते. आज भारतीय जनता पक्षाचे चार आणि महायुतीचा एक असे म्हणजे शिवसेनेचे एक असे पाच आमदार सांगली जिल्ह्यात आहेत. परंतु भारतीय जनता पक्षाला सांगली जिल्ह्यात एकमुखी नेतृत्व नाही आहे, त्यामुळं सगळ्यांना एकत्र घेऊन काम करतील असं आज नेता सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडे नाही आणि ती उणीव अण्णासाहेब डांगे भरून काढतील अशी अपेक्षा आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षामधले जे नवं नेतृत्व आहे त्या नेतृत्वाबद्दलच्या सुद्धा काही तक्रारी आहेत सांगली जिल्ह्यातल्या जनतेच्या. त्या नेतृत्वाला सुद्धा काहीतरी शिस्त येईल, त्यांना संस्कृती शिस्त यांची सुद्धा माहिती अण्णासाहेब चांगली करून देतील अशी भारतीय जनता पक्षाची एक संस्कृती आहे.
त्या पक्षाची एक ओळख आहे वेगळी आणि त्या पक्षाची एक वेगळी शिस्त आहे आणि जी अण्णासाहेबांना चांगली माहीत आहे. त्यामुळं अण्णासाहेब ही सगळी संस्कृती, ही सगळी शिस्त, सगळी एक स्वभाव पक्षाचा, प्रकृती स्व पक्षाची ही त्या नवीन सगळ्या कार्यकर्त्यांना, नवीन पदाधिकाऱ्यांना, नवीन लोकप्रतिनिधींना सुद्धा देतील, माहिती देतील त्याची आणि पक्षामध्ये एक शिस्त येईल अशी लोकांना अपेक्षा आहे. पाहूया आता काय होतंय ते. अण्णासाहेब डांगे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी पक्षामध्ये, भारतीय जनता पक्षामध्ये पुन्हा एकदा प्रवेश केलेला आहे. प्रवेशाच्या वेळीच त्यांनी सांगितलं आम्हाला हा पक्ष काही नवीन नाही आणि ते खरंही आहे. भारतीय जनता पक्षातल्या लोकांना सुद्धा अण्णासाहेब डांगे आणि हे काही फार नवीन आहेत असं नाही. या पुढच्या काळामध्ये काय नेमकं नेम यातनं सगळे राजकीय परिणाम होतात हे आपल्याला दिसतीलच. आपण सुद्धा या अण्णासाहेबांच्या पुनरागमनामुळं भारतीय जनता पक्षामध्ये सांग निदान सांगली जिल्ह्यात तरी एक शिस्त येईल, एक वडीलधारा धारा असं नेतृत्व पक्षामध्ये आल्यामुळं निश्चितच शिस्तीला अधिक महत्त्व दिलं जाईल असं मानलं जातंय. आपल्याला काय वाटतंय आपण जरूर आम्हाला कमेंट्स करून कळवा आणि आमचं हे रागरंग डॉट कॉम हे जे चॅनल आहे हे आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.